Suregaon रस्ता, तालुका येवला येथील समता माध्यमिक विद्यालयाची सहल ओझर, लेण्याद्री, शिवनेरी, लोणावळा, महाड, पाली, रायगड, काशीद बीच येथे गेली आहे. शैक्षणिक सहल विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या सामाजिक सांस्कृतिक वातावरणात ठेवते, जिथे ते नवीन लोकांशी भेटतात आणि प्रादेशिक पद्धतींचे साक्षीदार होतात. हे संवाद त्यांना विविधता अंगीकारायला शिकवतात. अशा प्रकारे त्यांचे संवाद कौशल्य, संघकार्याची भावना आणि विद्यार्थ्यांमध्ये एक समुदाय निर्माण करणे. सहलीचे महत्त्व हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांना प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी आणि पुस्तकी ज्ञानापलीकडे जाऊन जगाची ओळख करून देण्यासाठी खूप आहे. यामुळे शिकणे आनंददायी होते, दृष्टिकोन विस्तारतो आणि निसर्गाबद्दल प्रेम निर्माण होते, ज्यामुळे विद्यार्थी अधिक जबाबदार बनतात. सहलीमध्ये विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. विद्यार्थ्यांना सहलीसाठी सोडण्यासाठी पालक, गावातील सर्व बसचालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहलीत विद्यार्थ्यांसमवेत मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, शिपाई मामा हे बरोबर आहे. News bureau report, Sunil Gaikwad, Suregaon.